O S news, प्रवाह सत्याचा.
या योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही राहत्याचे तहसीलदार मोरे साहेब तसेच शिर्डीचे तलाठी भावसार साहेब यांच्याशी या विषयावर फोनवर चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये लोकांच्यामध्ये प्रचंड गैरसमज आणि वेगवेगळ्या अफवा पसरत आहे, परंतु मी नागरिकांना, शिर्डी शहरातील सर्व नागरिकांना, सर्व महिलांना, भगिनींना विनंती करतो, आवाहन करतो की या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला फक्त एक स्वतःचा photo, ration card, Aadhaar card आणि बँकेच्या पासबुकची झेरॉक्स एवढ्याच दोन चार कागदांची आपल्याला गरज आहे. अवास्तव कागद आपण गोळा करू नका, अनाठाई पैसा आपण खर्च करू नका आणि वेळ वाया घालू नका. एवढ्या चार कागदांची पूर्तता करून ठेवा. दोन दिवसात लिंक परत नवीन येत आहे असं तहसीलदार आणि तलाठी साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
मी सी ओ साहेबांना एक विनंती करतो की जर ह्या योजनेत रहिवासी दाखला लागतच नाही तर तुम्ही सेपरेट स्पेसिफिक शिपाई ठेवा, एक दक्षिण भागात एक बोर्ड लावा की ह्या हे रहिवासी दाखला लागत नाही, जेणेकरून या लोकांचा वेळही वाचल आणि नको ते कागदपत्रासाठी जो पैसा लागतो तो खर्चिक होणार नाही.
महाराष्ट्र शासनाची महत्त्वाची योजना मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना जाहीर झाली आणि या योजनेसाठी लागणाऱ्या कागदपत्रांची जुळवाजुळव करण्यासाठी शासकीय कार्यालयात महिलांनी रांगा लावल्या. यात मुख्यमंत्र्यांनी पुन्हा कागदपत्रे नियम शिथिल करून महिला भगिनींना दिलासा दिला आहे. मात्र मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या योजनेसाठी कोणाला कोणत्याही कागदपत्रांसाठी पैसे आकारू नये अशा सक्त सूचना केलेल्या आहेत. तर शिर्डीत रहिवासी दाखला घेण्यासाठी पन्नास रुपये घेतले जातात, याविषयी चांगलाच संभ्रम झाला असल्याचं पाहावयास मिळालं. याविषयी अनेक नेत्यांनी शिर्डी नगर परिषदेत जाऊन याविषयी माहिती घेतली असता नागरिक घेत असलेल्या रहिवासी दाखल्याचा आणि माझी लाडकी बहीण योजनेचा संबंध नसल्याचं समोर आलंय. यामुळे पैसे का आकारले जातात याबाबत झालेला संभ्रम दूर झाला असून हा पन्नास रुपयाचा विषय चांगलाच चर्चेत आला आहे. दरम्यान शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी सतीश दिघे यांच्याशी चर्चा केल्यानंतर काँग्रेसचे शिर्डी शहर अध्यक्ष सचिन चौगुले, माजी नगरसेवक सुरेश आरणे यांनी शिर्डीतील नागरिकांना विनाकारण धावपळ न करण्याचं आवाहन केलं आहे.
राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब यांनी माझी लाडकी बहीण योजना जाहीर करून प्रत्येक महिलेला पंधराशे रुपये देण्याची जी घोषणा केलेली आहे ती घोषणा फसवी घोषणा ठरत आहे. सरकार एकीकडून पैसे देण्याची भाषा करत आणि दुसरीकडून त्याच लोकांकडून पैसे गोळा करत आहे, असं आज या निमित्ताने शिर्डी नगर परिषदेच्या माध्यमातून उघडकीस आलेला आहे. याच्यामध्ये माझ्याकडे काही कागद आहे, हा फॉर्म आहे. हा फॉर्म काही ठिकाणी दहा रुपयाला, काही ठिकाणी वीस रुपयाला विकला जातो. त्याच्यानंतर हा हा एक दाखला आहे, हा एक रुपयाचा कागद पाच रुपयाला दहा रुपयाला विकला जातो. याच्यामध्ये हा शिर्डी नगर परिषदेसाठी विनंती अर्ज करायचा, हा अर्ज विकत घ्यायचा, हा फॉर्म विकत घ्यायचा, त्याच्यानंतर शिर्डी नगर परिषद पन्नास रुपये घेऊन हा दाखला देणार. म्हणजे पन्नास, हे वीस आणि हे पाच दहा, शंभर रुपये हे. मावशी तुमचा रोज तुम्हाला काय रोज आहे? अडीचशे रुपये त्यांचे आज रोजाचे बुडाले. असे दररोज शंभर दोनशे लोक नगरपालिकेत येऊन थांबतात, त्यांचा चारशे पाचशे रुपये असंच नुकसान होतं. शिवाय योजनेचा लाभ कधी भेटणार आहे त्याची अजून पूर्ण माहिती नाही. म्हणजे फक्त लोकांची खिसे खाली करायचं काम सरकारने चालवलेलं आहे. सरकार जनतेची फसवणूक करत आहे असं आजच्या या निमित्ताने निदर्शनास आलेलं आहे. आम्ही शिर्डी नगर परिषदेचे मुख्याधिकारी साहेब यांना या ठिकाणी भेटलो, त्यांची ही बाब लक्षात आणून दिली, परंतु त्यांच्याकडून जे काही आम्हाला उत्तर मिळाले ते गोल गोल फिरवणारे उत्तर होते. त्याच्यामध्ये आम्ही त्यांना जेव्हा हे सगळं लक्षात आणून दिलं तेव्हा ते आम्हाला असं सांगत होते की हा कागद, हा जो दाखला आहे हा दाखला त्या योजनेसाठी चालत नाही, आणि पण हा दाखला चालत जरी नसला तरी आम्ही लोकांना दाखले उपलब्ध व्हावे म्हणून स्वतंत्र एक डेस्क तयार केलेला आहे. आम्ही त्यांना या ठिकाणी असे प्रश्न केले, जर हा दाखला त्या कामासाठी जर लाडकी बहीण योजनेसाठी चालणार नसेल तर तुम्ही डेस्क ओपन केला कशासाठी, या लोकांकडून पैसे घेता कशासाठी, असे अनेक प्रश्न आम्ही त्यांना या ठिकाणी विचारलेले आहे. या सगळ्याच्या सगळ्या बाबी आम्ही आज कलेक्टर साहेबांना, राज्याचे विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार साहेब तसेच काँग्रेस विधिमंडळ पक्षाचे नेते थोरात साहेब यांच्या या बाबी निदर्शनास आणून देणार आहोत. आम्ही मुख्य मुख्याधिकारी साहेबांना ही विनंती देखील केलेली आहे की तुम्ही विशेष अधिकार वापरून तुम्ही इथं प्रशासक म्हणून आहात, तुम्ही ठराव करा या लोकांकडून हा दाखला. आणि परत त्यांचं दुसरं एक म्हणणं असं आहे मुख्याधिकारी साहेबांचं, हा दाखला चालत नाही असा शासनाचा आदेश आहे, पण इनडायरेक्ट याचा वापर त्या योजनेसाठी होऊ शकतो, म्हणजे ते गोल गोल फिरवत आहे. आम्ही त्यांना मग विनंती केली, तुम्ही प्रशासक आहात ना, तर या ठिकाणी हे दाखले ह्या लोकांना फ्री देण्यासाठी काही तरतूद करता आली तर करा, कारण तुम्ही काही पण करू शकता. ठरावाप्रमाणे जर वागायचं ठरलं तर तुम्ही समजा नाही करणार, पण ठराव झालेला आहे आणि ठरावाचीच अंमलबजावणी करायची असं जर असेल तर शिर्डी शहरामध्ये फ्लेक्स लावायचे नाही, शिर्डी शहर फ्लेक्स लावून विद्रूप करायचं नाही असा ठराव झालेला आहे. मात्र सत्ताधाऱ्यांचे इथून तिथून फ्लेक्स लागलेले असतात, मग त्यावेळेस तुमचा ठराव कुठे गेलेला असतो, तेव्हा तुम्ही तुमचा ठराव पाळत नाही. फक्त विरोधकांना, गोरगरिबांना आणि मोलमजुरी करणाऱ्या लोकांना त्रास द्यायचा, त्यांचे खिसे खाली करायचे, त्यांचं रक्त प्यायचं, एवढाच धंदा या नगरपालिकेत मुख्याधिकारी यांच्या माध्यमातून सुरू आहे. आम्ही स्पष्टपणे या ठिकाणी जाहीररित्या सांगतो, मुख्याधिकारी साहेब हे प्रशासक म्हणून त्यांनी या ठिकाणी काम करावं, कोणत्याही नेत्याचा कार्यकर्ता म्हणून त्यांनी काम करू नये अशी आमची त्यांना विनंती आहे. या योजनेच्या संदर्भामध्ये आम्ही राहत्याचे तहसीलदार मोरे साहेब तसेच शिर्डीचे तलाठी भावसार साहेब यांच्याशी या विषयावर फोनवर चर्चा केलेली आहे. याच्यामध्ये लोकांच्यामध्ये प्रचंड गैरसमज आणि वेगवेगळ्या अफवा पसरत आहे. परंतु मी नागरिकांना, शिर्डी शहरातील सर्व नागरिकांना, सर्व महिलांना, भगिनींना विनंती करतो, आवाहन करतो की या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला फक्त एक स्वतःचा photo, ration card, Aadhaar card आणि बँकेच्या पासबुकची झेरॉक्स एवढ्याच दोन चार कागदांची आपल्याला गरज आहे. अवास्तव कागद आपण गोळा करू नका, अनाठाई पैसा आपण खर्च करू नका आणि वेळ वाया घालू नका. एवढ्या चार कागदांची पूर्तता करून ठेवा. दोन दिवसात लिंक परत नवीन येत आहे असं तहसीलदार आणि तलाठी साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. तर आपण त्या पद्धतीने ते काम करावं. दोन दिवस जास्त घाई करू नका, गर्दी, कारण या योजनेचा बोजवारा उडण्याच्या मार्गावर आहे. तर आपण आपला वेळ आणि पैसा खर्च करू नये अशी आपल्याला आजच्या या माध्यमातून, आपल्या O S न्यूजच्या माध्यमातून विनंती आहे.
काल दोन दिवसापूर्वी जे विधिमंडळामध्ये जी घोषणा झाली की लाडकी बहीण योजना, परंतु नाव एकदम छान दिलं, परंतु ज्या बहिणी आहे त्यांची जी कणवळ आहे, त्यांना जो त्रास आहे तो आम्ही उघड्या डोळ्यांनी बघत आहे.
एवढंच ठेवा फक्त. आम्ही आता आव्हान करतो याच्यातून प्रत्येकाला असं वाटतं भेटतंय काही
खरं तर या योजनेमध्ये कुणालाही योग्य ते मार्गदर्शन भेटत नाही. मी काल बघितलं, अनेक लोक काही तहसीलदारला होते, काही सेतूवाल्यांकडे होते, काही तलाठी ऑफिसला होते, तर काही नगरपालिकेमध्ये होते. मग काय करायचं, कसं करायचं हे कोणाला काही समजत नव्हतं. आणि आज बघितलं की रहिवासी दाखल्यासाठी शिर्डी नगरपंचायतीकडून पन्नास पन्नास रुपये घेत आहे.
आता काही बदल होणार, काही बदल होतील.
तर उपमुख्यमंत्री फडणवीस साहेबांनी जर सांगितलेलं आहे का ह्या योजनेसाठी कोणत्याही बहिणीकडून एक रुपया घ्यायचा नाही, जे काय पैसे लागन ते सेतूवाल्यांना आम्ही पाठवू.
आधार कार्ड लेके जाओ, लेके जाओ, एक बार देखेंगे फिर.
मग असं असताना हे पैसे कशासाठी, हा खरा प्रश्न पडत आहे.
इसके लिए रहिवासी दाखला लगे तो
कारण या योजनेत मी बघितलं की सुरुवातीला सर्व हे अनेक झोपडपट्टी धारक इथे येत आहे आणि त्या लोकांना समजा काही त्यातल्या लोकांना वाचता येत नाही. अशा वेळेस मी सी ओ साहेबांना एक विनंती करतो की जर ह्या योजनेत रहिवासी दाखला लागतच नाही तर तुम्ही सेपरेट स्पेसिफिक शिपाई ठेवा, एक दक्षिण भागात एक बोर्ड लावा की ह्या हे रहिवासी दाखला लागत नाही, जेणेकरून या लोकांचा वेळही वाचल आणि नको ते कागदपत्रासाठी जो पैसा लागतो तो खर्चिक होणार नाही. ही एक विनंती राहील व शिर्डी परिसरातील व महाराष्ट्रातील तमाम जनतेला एक विनंती आहे की कुणी रहिवासी दाखला घेऊ नये. या जे मुख्यमंत्री सहायता जे लाडली बहीण योजना आहे त्यासाठी ह्या या कामासाठी रहिवासी दाखला लागत नाही, तो तुम्ही घेऊ नये. आणि जे योग्य ते मार्गदर्शन, जसं इतर वेळेस बी एल ओ असतात, प्रत्येक बी एल ओ प्रत्येक वार्डमध्ये त्यांनी नेमावा, जे जे आवश्यक कागदपत्र आहे ते त्या प्रत्येक सतरा वार्ड असेल तर सतरा वार्डमध्ये ज्या ज्या बी एल ओकडं ते कागद गोळा करून ते सर्व कागदपत्र तहसील संबंधित जो जे विभाग आहे त्या विभागाकडे त्यांनी द्यावा. जसं मतदान कार्डामध्ये घरोघरी जातात त्या पद्धतीने हेही कागद गोळा करून द्यावं असे मी शासनाला विनंती करतो. व हे जे उन्हाळा झालेलं आहे, जो वेळ वाचा, जो या लोकांचा पैसा आणि वेळ खर्च होत आहे तो पैसा आणि वेळ वाचवा. कारण काय होईल, दीड हजार रुपये मिळेल आणि यांचे पाच पाच हजार रुपये जाईन, याचा काय उपयोग होणार नाही. आणि बाबांना एक विनंती करतो की आचारसंहिता कधी लागेल माहीत नाही, परंतु बाबा सद्बुद्धी देवो व त्याआधी यांचं लवकरात लवकर पैसे जमा हो, हीच बाबांना विनंती करतो.
खबर खुशखबर खुशखबर. शिर्डी येथील साई गुरुकुल इंग्लिश मीडियम स्कूलचे शैक्षणिक वर्ष दोन हजार चोवीस दोन हजार पंचवीस साठी प्रवेश प्रक्रिया सुरू झाली असून आजच आपल्या पाल्याचा प्रवेश निश्चित करा. त्वरा करा. Play group, nursery, junior K G, senior K G, इयत्ता पहिली ते इयत्ता दहावी. शंभर टक्के निकालाची परंपरा असलेली संस्था. नवीन भव्य इमारती, डिजिटल क्लासरूम, विविध खेळांची सुविधा, अनुभवी शिक्षक वृंद, स्पोकन इंग्लिशवर भर, पुस्तकांबरोबर प्रत्यक्ष अनुभवातून शिक्षण, सांस्कृतिक कार्यक्रम यांसह विविध वैशिष्ट्ये असलेली अग्रणी स्कूल. तर त्वरा करा, आजच आपला प्रवेश निश्चित करा. ठिकाण Sai Gurukul English Medium School, Shirdi, Pimpalwadi road, Shirdi. संपर्क चेअरमन प्राध्यापक तानाजी वामनराव गोंदकर पाटील, प्राध्यापक सौ कुऱ्हे मंगला एन. मोबाईल क्रमांक अठ्ठ्याण्णव बावीस शून्य आठ शून्य एक त्रेसष्ट तसेच त्र्याहत्तर पन्नास शहाण्णव पंचवीस पंच्याऐंशी.
नामदार राधाकृष्णजी विखे पाटील आणि खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली एअरपोर्ट रोड लगत शिर्डी हद्दीत साईच्या ग्रुपच्या माध्यमातून रामनगरीचा भव्य प्रोजेक्ट. वैशिष्ट्ये: शिर्डी एअरपोर्ट रोड लगत बस स्टॉप, शाळा, बँक पाच मिनिटांच्या अंतरावर, ड्रेनेज व स्ट्रीट लाईट. प्लॉटमध्ये प्रशस्त श्री राम मंदिर, साई समाधी मंदिरापासून दहा मिनिटांच्या अंतरावर, M S E B pole connection, वीस फुटी अंतर्गत रस्ता व दोन्ही कडेने सुशोभित झाडे, रहिवाशांसाठी अनुकूल. शिर्डी नांदुर्गी शिवरस्ता लगत, साई परिक्रमा मार्गालगत, प्लॉट लगत अठरा मीटर प्रस्तावित रस्ता. तर त्वरा करा, आजच आपला प्लॉट बुक करा. बुकिंगसाठी संपर्क करा श्री गणेश तोरडमल, नव्याण्णव एकवीस एकवीस पंच्याण्णव एकसष्ट, श्री शुभम वेणुनाथ गोंदकर, सत्त्याण्णव सदुसष्ट शून्य सहा सहासष्ट पंच्याऐंशी.